परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात असलेल्या मैदानावर झालेल्या आंदोलनामधील पत्रक खतानाचे जनावरांची व्हिडिओ व्हायरल झाले असून या व्हिडिओमुळे राष्ट्रवादी काँग्रेस शिक्षक सेना यांनी केलेल्या अर्थसंकल्पाच्या होळी आंदोलनाचा फज्जा उडाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शिक्षक सेनेच्या वतीने दोन दिवसापूर्वी राज्याच्या अर्थसंकल्पाची होळी करण्यात आली होती. त्यावेळी आपल्या विविध मागण्यांसाठी मोठी घोषणाबाजी देखील करण्यात आली होती. परंतु हे व्हिडिओ समोर आल्यानंतर हे आंदोलन म्हणजे केवळ फोटोपुरते होते का, असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जात आहे. ज्या अर्थसंकल्पावर टीका करत त्याची होळी करण्यात आली तो अर्थसंकल्प वाचला नसेल तर मग टीका कशी, असा प्रश्न नागरिकांकडून केला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शिक्षक यांच्या आंदोलनामध्ये अर्थसंकल्पाऐवजी महाविद्यालय अंतर्गत घेण्यात आलेल्या उत्तरपत्रिकेची होळी करण्यात आली. यावर ज्ञानसाधना प्रतिष्ठान असे लिहिण्याचे समोर आलं आहे. त्यामुळे हे आंदोलन केवळ चमकोगिरीपुरतं होतं का, असा प्रश्न देखील लोक विचारत आहेत. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.